अहमदनगरला देखील काँग्रेस नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी खासदार दिलीप गांधी यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली.
कारण विखेंचे चिरंजीव आहेत सुजय विखे, हे भाजपचे नगर दक्षिणचे उमेदवार आहेत आणि तिकीट कापल्यामुळे नाराज झालेल्या दिलीप गांधींची राधाकृष्ण विखे पाटलांनी भेट घेतल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय.
मात्र बरेच दिवस भेटलो नव्हतो म्हणून मी सदिच्छा भेट असल्याचं विखे पाटलांनी सांगितलंय.
तर हे माझंच घर असून आमचा जुना स्नेह असल्याचंही विखे पाटील म्हणाले. तसंच राजकारणावरती कोणती चर्चा झाली नसल्याचा खुलासाही त्यांनी केलाय. मात्र खरं काय खोटं काय हे विखे पाटलांनाच आणि दिलीप गांधींनाच माहिती.
तर मी राष्ट्रवादीचं काम करणार नसल्याचा देखील पुनरुच्चारही त्यांनी यावेळी केलेला आहे. श्वेता.
बऱ्याच बऱ्याच दिवस खासदार साहेबांची भेट नव्हती, आज त्यांना भेटलो मला, त्यामुळे आज त्यांची भेट झाली. त्यामुळे आणि आमचा जुना स्नेह आहे ना, तसं काही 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 निवडणुकीसाठीच भेटलं असं काही नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.